आज सोलापूर जिल्ह्यातील करमाळा असो म्हाडा मोहोळ दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर हे तालुके डगफुकीच्या कारणामुळे म्हणा जेव्हा एक संकट उभा राहिलं तिथं आणि मोठ्या प्रमाणात पाऊस तिथं पडला गेला आणि सगळी जनता तिथली जनावरं माता बहिणी लहान मुलं हे अस्वस्थ झालेत कुठेही जायला जागा नाही घरामध्ये पाणी साठलेलं आहे रस्त्यावर पाणी साठलेलं आहे शेतकरी सगळा बैभे झालेला आहे शेतकऱ्याच्या शेतामधलं पीक गेलं पण पिकाबरोबर त्याची जमिनी होऊन गेल्या अशा परिस्थितीमध्ये आज माझ्या मतदारसंघातून ह्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा माडा मोहोळ दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर ज्या नदीला पूर आला त्यामुळे जी बाधित झाली असलेले हे सगळे शेतकरी असतील सगळे जनता असेल त्यांच्यासाठी जनावरांचा चारा औषधे पिण्याचे पाणी कपडे तांदूळ गहू ज्वारी बिस्किटे ब्लँकेट इत्यादी साहित्य आज अठ्ठावीस दो अठ्ठावीस नऊ दोन हजार रुपये आम्ही इथून पाठवत आहोत त्याची संख्या जर बघितली तर ती संख्या तांदूळ आठ टन आहे गहू चार पॉईंट साठ टन आहे ज्वारी चार पॉईंट पन्नास टन आहे पाणी एक हजार वीस बॉक्स आहेत ब्लँकेट बाराशे आहेत एक हजार दोनशे साखर आठशे ऐंशी किलो आहे बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स आहेत औषधे तीन लाखाचे आहेत त्याबरोबर ह्या तीन गाड्या उसाच्या खाद्य चाललेल्या आहेत दोन गाड्या एक गाडी मक्याच्या खाद्य चाललेलं आहे आणि त्याबरोबर गोडे तेल साबण डाळ कपडे पोहे रवा आटा मका गुळपेंड इत्यादी साहित्य पण आम्ही यामध्ये भरलेलं आहे आणि लहान मुलांसाठी कपडे साड्या व इतर कपडे हे तीन लाखाचे असं करून हे सगळं सामग्री आम्ही सात गाड्या आम्ही अक्षर सात अक्षर नऊ नऊ झाल्या नऊ गाड्या आम्ही ह्या आज आम्ही इथून पाठवतोय आणि त्याच पद्धतीनं ह्या आपत्तीला आपल्या सगळ्याचा हातभार लावण्यासाठी आम्ही निश्चित मदत केलेली आहे मी प्रथमता सर्व कार्यकर्त्यांचं सगळं नीतीमंडळीचं माझ्या मतदारसंघातल्या एक दिवसामध्ये एवढी सगळी यंत्रणा सगळी राबली आणि एक यंत्रणा राबवून पाऊस असताना देखील ऊस तोडणं ऊस आणणं बाकी सगळ्या गोष्टी जमा करणं माझ्या अपेक्षेपेक्षा बाहेर सगळे कार्यकर्ते इथे राबले त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना सगळ्या नीती मंडळीला मी प्रथमता धन्यवाद देतो निश्चित आपण केलेलं हे सहकार्य वाया जाणार नाहीये याचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत त्यामुळं अशा आपत्तीग्रस्तांना मदत करणं ही पुण्याचा मार्ग असतो त्या दृष्टीने आपण मार्ग केलेला आहे याच्या अगोदर मी मुंबईत असताना ज्यावेळी मी व्हिडिओ बघितला त्यावेळेला टी व्ही बातमी बघितली त्यावेळी माझ्या बँकेतून माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी दहा लाख रुपये मुख्यमंत्री साह्य निधीला मी दिलेला आहे त्याच्याबरोबर माझा एक महिन्याचा पगार पण मी त्यांना दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर हे आता देखील ही यंत्रणा राबेल आम्ही सोलापूरचे पालकमंत्री गोरेसाहेब असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष तिथं शशिकांत चव्हाण असतील त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला कधी हाक मारा एवढ्यांना सगळं भागत नसेल पण तरी परत आम्हाला हाक मारा आम्ही तुमच्याबरोबर आहोत शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत गोरगरबांच्या बरोबर आहोत या पुरामध्ये जे आपत्तीग्रस्त झालेले सगळ्यांच्या बरोबर आम्ही एक मिरज तालुका तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे एवढंच मी आपल्याला सांगतो आणि ही आम्ही केलेली थोडीशी सेवा ही आपण मानून घ्यावी आणि घ्यावी एवढी मात्र विनंती करतो धन्यवाद